नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मी आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक खास रेसिपी, पारंपरिक राजस्थानी बट्ट्या. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली ना तर घरच्यांच्या आणि पाहुण्यांच्या कौतुकाची खाण होणार यात शंकाच नाही. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला अगोदर उंडा मळण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आणि ते टाकलं अगोदर, आणि त्या पाण्यामध्ये एक वाटी रवा टाकला. रवा टाकल्यानंतर तो पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. आपल्याला हा रवा तीन ते चार मिनिटं असाच पाण्यामध्ये राहू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला रवा मस्त फुललेला आहे. असं केल्याने आपल्या बट्ट्या एकदम खुसखुशीत होतात. त्यानंतर मी इथे तीन ते चार चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर मी इथे एक वाटी बेसन पीठ टाकलं. बेसन पिठामुळे बट्टीला खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर दोन ते तीन चमचे ओवा टाकला. त्यानंतर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकला, एक चमचा हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. राजस्थान म्हणलं की तूप तर पाहिजेच, तर मी इथे बिना वितळलेलं एक वाटी तूप टाकलं. तूप टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. राजस्थानमध्ये साध्या घरामध्येही बनते ही बट्टी आणि राजघराण्यामध्ये काही खास प्रसंगीही खाल्ली जाते. दाल बाटी चूरमा ही थाळी काही खास प्रसंगी, विवाह आणि यात्रेमध्ये हमखास दिली जाते. तूप पिठामध्ये मिक्स झालं की आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा उंडा मळून घ्यायचा आहे. उंडा जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलाही नाही, मीडियम साईजचा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे उंडा मळून झाल्यानंतर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं उंडा बाजूला ठेवायचा. तोपर्यंत इकडं डाळ करून घेऊया. डाळ बनवण्यासाठी मी कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि शेंगदाणे कुटून घेतलेले आहे. आता गॅस पेटवून गॅसवरती एक पातेलं ठेवूया. त्यामध्ये तीन ते चार पळ्या तेल टाकलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकले. मोहरी आणि जिरे चांगले तळले की त्यामध्ये लगेच आपण कापून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. त्यानंतर सहा ते सात पानं कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे.
आणि आता आपल्याला एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा धने पावडर टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता. हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याला थोडंसं परतू द्यायचं आणि त्यानंतर मी इथे शिजून घेतलेली तुरीची डाळ त्यामध्ये टाकली. डाळ टाकल्यानंतर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार त्यामध्ये पाणी टाकायचं, तुम्हाला किती घट्ट पाहिजे आणि किती पतली पाहिजे. राजस्थानी डाळ म्हटलं तर थोडीशी घट्टच असते, त्यामुळे थोडी घट्टच राहू द्यायची. डाळ टाकल्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटं डाळ चांगली शिजू दिली. इथे आपला उंडा पण आता मस्त भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. मी दाखवते त्याप्रमाणे करायचं आहे. आपल्याला उंडा जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही घ्यायचा आहे. आपण ज्याप्रमाणे पुरणपोळीचं पुरण भरण्यासाठी करतो तसं करून घ्यायचं अगोदर आणि त्याला मध्ये तूप लावायचं आणि पुरण भरल्यानंतर आपण जसं दाबून घेतो त्याप्रमाणे दाबायचं, कारण ही बट्टी आतमध्ये पोकळ असते, त्यामुळे हे व्यवस्थित दाबून झाल्यानंतर त्याला मस्त गोल आकार द्यायचा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी इथे सर्व गोळे बनवून घेतले. त्यानंतर मी गॅस पेटवला, गॅसवरती बट्टीचं ओव्हन ठेवलं आणि आता आपल्याला ह्या जाळीवरती एक एक गोळे ठेवायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व गोळे ठेवून घेतले. सर्व गोळे ठेवून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून याला तीस ते पस्तीस मिनिटं गॅसच्या मीडियम फ्लेमवरती चांगलं वाफळून घ्यायचं आहे. तीस मिनिटांनंतर इथे आपल्या बट्ट्या व्यवस्थित भाजलेल्या आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलेल्या आहे. इथे मस्त आपली डाळ पण तयार झालेली आहे. हे सर्व आपण एका ताटामध्ये घेऊया.
तुम्ही बघू शकता आपल्या बट्ट्या इथे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम मऊ झालेले आहेत. इथे मस्त आपल्या डाळ बट्ट्या कांदा लिंबू सोबत भात तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.